आली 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 मुंबई संघाला अखेर जाग आली. आग लागल्यानंतर आली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण आज सगळ्या गोष्टी मुंबईच्या दृष्टीने बरोबर ठरत राहिल्या. पहिली Bowling करायची संधी मिळाली, ज्यावेळेला विकेट जे होतं ते इतकं संथ, टू पेस बॉल कधी खाली कधी वर, बॅट्समनला अंदाजच येत नव्हता. आणि त्यातनंही मुंबईच्या त्या तीन बॉलर्सनी Bowling केली, निशम, त्याच्याबरोबर कुल्टनाईल आणि बुमरा या तिघांनी मिळून अशी काही भेदक Bowling केली की राजस्थानच्या फलंदाजांना कोणताच प्रतिकार त्यांना करता आलेला नाहीये. नव्वद धावांपर्यंतच त्यांची मजल गेली. या तीन मी ने-, नमूद केलेल्या तीन बॉलर्सनी नऊ फलंदाजांना बाद केलं. वीस ओव्हरच्या षटका याच्या खेळामध्ये नव्वद रन्सपर्यंत जर का तुम्ही गेला, ते सुद्धा मुंबई इंडियन्स सारख्या संघाविरुद्ध, तर काय होणार? पराभव होणार. तो सुद्धा पराभव असा झाला की मुंबई इंडियन्सनी ती संधी साधली आणि मोठे फटके मारून सामना लवकर संपवला. कारण आत्ताच्या घडीला त्यांना दोन्ही सामने जिंकणं तर क्रमप्राप्त आहेच, पण त्याच्याबरोबर नेट रन रेट त्यांना उंचावून ठेवायचा आहे आणि त्याला सुद्धा राजस्थानच्या बॉलर्सनी जणू काही मदत केली. सकारियांनी नो बॉल टाकला, फ्री हिटवरती ईशान किशननी सिक्सर मारल्या आणि शेवटसुद्धा सिक्सर मारूनच ईशान किशननी केलेला आहे. क्विंटन डिकॉकच्या जागी आज त्याला जी संधी मिळाली बॅटिंग करायची, त्याचं त्यांनी सोनं केलेलं आहे. पहिली बॅटिंग आणि दुसऱ्या बॅटिंगमध्ये एवढा फरक पडतो, विकेटमध्ये एवढा फरक पडतो, हे समजण्यापलीकडचं आहे. आणि आत्तापासूनच लोक चर्चा करायला लागले की ही विकेट जर का अशी खेळतायत तर world cup T twenty world कपचं काय होणार, ही चिंता आत्तापासून I C C संयोजकांना लागून राहिलेली आहे. एक म्हणता येईल की मुंबई इंडियन्सनी गेलेला तोल काहीसा सावरलेला आहे. त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे टीममध्ये काही बदल केले, निशमला संधी दिली आणि त्याचंही त्यांनी बघा काय करून ठेवलं, विकेट्स काढल्या त्यांनी धपाधप. कुल्टर नाईल गेले काही सामने खेळतोय आणि चांगली कामगिरी करतोय. स्टंप टू स्टंप Bowling केल्याचा फायदा या तिघांना मिळाला. हे म्हणत असताना एका गोष्टीची खंत इथं बोलून दाखवायशी वाटते की आर्ट ऑफ बॅट्समनशिप कुठं गेली आहे. थोडंसं विकेट गडबड करायला लागलं की फलंदाज एवढे गडबडून का जातात, त्यांच्याकडे कौशल्य नाही का, त्यांच्याकडे संयम नाही का, असा प्रश्न त्यांना विचारावासा वाटतो. मान्य आहे की राजस्थान रॉयलचं आव्हान संपुष्टात आलेलं आहे, पण म्हणून तुम्ही हाताला पांढरा रुमाल बांधूनच सामन्यात उतरल्यासारखं का करता, हे बरोबर नाही वाटत. खूप अडचणी त्यांना आल्या, त्यांचे प्रमुख खेळाडू, अ, या उत्तरार्धात खेळताना आपल्याला दिसत नाही आहेत, सगळं मान्य आहे, पण ज्या खेळाडूंना संधी मिळते ते फाईट करत नाही आहेत आणि या संधीची माती करतायत असं मला म्हणावंसं वाटतं. दुखापतींनी त्यांना सतावलेलं आहे. मुंबईला मात्र असं म्हणता येईल की PLayoffs मध्ये जाण्याच्या आशा त्यांनी जिवंत ठेवल्या आहेत. अजून दिल्ली खूप दूर आहे. त्याचं कारण ज्या राजस्थान रॉयलला मुंबईने आज पोत्याने हरवलं त्यांच्या विरुद्धच कलकत्ता नाईट रायडरची सात तारखेला मॅच आहे.
जर का कलकत्ता नाईट रायडरनी ती मॅच जिंकली तर मुंबईनी पुढची मॅच जिंकूनही उपयोग होणार नाही आहे, त्याचं कारण कलकत्त्याचे पॉईंट जास्त होणार आहेत. त्यामुळे राजस्थान रॉयल कसं खेळतं कलकत्ता नाईट रायडर विरुद्ध याच्याकडे आता मुंबईच्या संघाचं लक्ष राहील, कारण बाकी सामन्यांना माझ्या मते आता तसं काही महत्त्व उरलेलं नाही आहे. त्यामुळे PLayoffs चे वेध सगळ्यांना लागले, साखळी सामन्यांचे शेवटचा टप्पा आलेला आहे आणि यामध्ये या सगळ्या गडबडी होताना दिसत आहेत. शेवटपर्यंत हा ही साखळी स्पर्धा रंगणार असंही दिसतंय, पण कदाचित ही नऊ तारखेच्या मॅच इतक्या आठ तारखेच्या मॅचपर्यंत रंगणार नाही, कारण कलकत्त्याने जर का राजस्थान हरवलं तर चौथा नंबर त्यांचा पक्का होणार आहे. त्यामुळे मुंबईचं लक्ष त्या सामन्याकडे असेल आणि मगच ते शेवटचा सामना खेळायचा विचार करतील. एकंदर सगळं बघता मला वाटतं बॉलर्सची अजूनही दादागिरी आहे, बॅट्समनना सेकंड इनिंगमध्ये थोडंसं काहीतरी करून दाखवता येत आहे, परंतु रपारप फटकेबाजी करता येत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, कलकत्ता नाईट रायडर हरवेल राजस्थान रॉयलला? आत्ता त्यांच्या मनोधैर्यावरती जो फटका बसलेला आहे त्याचा फायदा, इनफॅक्ट मुंबईने दिलेल्या फटक्याचा फायदा कलकत्त्याला होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. तुमच्या कॉमेंट्स मी नक्की वाचत असतो, त्याला जमेल तशी उत्तरही देत असतो. फक्त त्याच्याकरता माझा फेसबुक पेज आणि माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तेव्हा आता लक्ष बाकीच्या सामन्यांकडे आपण ठेवूच यात, पण खरं लक्ष कलकत्ता नाईट रायडर्स विरुद्ध राजस्थान रॉयल या सामन्याला जास्त महत्त्व झालेलं आहे आता. Bye bye.